मी राजू अलोरे प्रभा क्रमांक पाच मला चिन्ह ऑटोरिक्षा मिळालेले आहे व माझ्या दोघे भगिनी आहेत ते शीतल गाडगे ओबीसी शी मधनं महिला मधन आहेत त्यांना चिन्ह मिळाले व माझ्या दुसऱ्या लहान भगिनीला सफर चिन्ह मिळालेलं आहे आपल्या आमच्यावर आवळे जे होते त्यांना त्यांना पालकमंत्र्यांनी काल बोलावून घेतलं त्यांना खूप दबाव आला त्यांना आम्ही स्वतःहून सांगितलं की तुम्हाला पक्षाचं चिन्ह मिळालंय आमच्यामुळे तुमचं काय बरं वाईट होणे नुकसान होऊ नये त्यामुळे तुम्ही बिंदास तुम्ही जाऊ शकता म्हणून आम्ही त्यांना स्वतःहून आज पाठवलेलं आहे पण त्यांनी म्हणाल ते नाही माझं माझी परिस्थिती अवघड झाली आहे मी काय करू तर आम्ही स्वतःहून सांगितलं की तुम्ही तुम्ही त्यांच्यावर जावा मग नाही मला प्रत्यक्षात पाहिल्या फोन नव्हता पण काय त्यांच्या हस्तकामार्फत मला शिकृत करतो शब्द द्यायला मी म्हटलं शिकृत सोहळा तुम्ही असे किती लोकांना शब्द दिला मुळात आम्हाला शिखर नकोच आहे पालकमंत्री तुम्ही आज आहे उद्या नाही आम्ही कुणाच्या मागाला स्वीकृत द्या म्हणून आणि आम्हाला स्वीकृतीची गरज नाही आम्ही मैदान उतरले लढून जिंकून दाखवणार नाही गेले दहा ते पंधरा भारतीय जनता पार्टीचं मी आम्ही निष्ठेने आमची टीम काम करते आणि भारतीय जनता पार्टीच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मध्ये एका उमेदवाराला तिकीट दिलं होतं भाजपने एका व्यक्तीला तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला पंच्याण्णव मतं पडले होते नंतर दोन हजार बाराला माझ्या पत्नीला तिकीट दिलं मी सतराशे मतं घेतले दोन हजार सतरा मध्ये माझ्या पत्नीला सतराशे मतं पडले तिथून आम्ही हार झालो तरी आम्ही पक्षाचं काम अडवलं बाळेगाव प्रस्तावित पूर्वी काँग्रेसचं वर्चस्व होतं ते सगळं वर्चस्व आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मोडून काढून नंतर मला उमेदवारी दिल्यानंतर मी पस्तीसशे मत छत्तीसशे मत घेतले होते थोडक्या मतांनी निसटता पराभव झाला माझा दिली तुम्हाला मला उमेदवारी माझं माझं उमेदवारी कट झाली नाही मला कोणी नाही माननीय आमदार कुमार देशमुख यांच्या यादीतून आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्याची आमची यादी आमची नावं गेले होते पण मालकाच्या घरी जी दोघत घटना घडली गट काही मंडळीने आमचे नाव काढून त्यांना सोयीस्कर जे त्यांच्या बंगल्यावर पाया पडतात अशा चमचेगरी लोकांना गेल्या महिन्यात पक्षात आले लोकांना तिकीट दिलेलं आहे त्याच वाईट वाढत आहे आमचे आमचे जे ओपनचे उमेदवार होते सुरवशे सुरवाशी महिला त्यांच्या पतीला फोन आला साडेचार वाजता की तुम्ही ओपन मधनं भरला तर ओपन मधनं भरून नका ओबीसी मध्ये भरा तुम्हाला ओबीसीचे बी फॉर्म आम्ही लावून देऊ पण आमचे उमेदवार म्हणले मी ओपन मध्ये फॉर्म भरले ओबीसी मध्ये तुम्ही फॉर्म बी फॉर्मच जोडता तर त्यांनी त्याची चिंता तुम्ही करू नका ते सगळं आमच्याकडे आहे मग तुम्ही हा मांडला पण आमच्या सुरवशे आमचे श्री सुरवशे त्याला त्याला त्या असल्या गोष्टीला बळी पडले नाही मी ओपन मध्ये लढणार सांगितले हुआ। हो जालने। है में आज त्यांचा नाही नाही अजून आमचा संपर्क झाला आम्ही या प्रक्रियेमध्ये होतो आम्हाला चिन्ह मिळालं इथून मालकाची दिशा मालक स्पष्ट करतील पण आमची दिशा किंवा आमचं निर्णय ठाम आहे आम्ही अपक्ष निवडणूक लढणारच जिंकणार पण असं वाटत नाही का ह्यांचा दोन हा पराव झाला निकष हे लावलेत मग ज्या व्यक्तीला तिकीट झालं त्याचा बी दोन पराभव झालाय त्या व्यक्तीचा बी दोन पराभव झाला आहे मग ही कुठला निकष लावला जी व्यक्ती बाहेरची आहे आमच्या वार्डात सुद्धा त्यांचा मदारी नाव नाही आणि पक्षांनी त्यांना बोलवून देवेंद्र कोटे त्यांना बोलून तिकीट देऊन जेणेकरून त्यांचा कोटे गट आहे त्यांना भाजप वाढवायचं नाही आहे दोन हजार एकोणतीसला जर मोदी सरकार पडलं तर हे लोक पाच मिनिटात हे लोक चालू आमदार आहेत ना देवेंद्र कोटे पाचव्या मिनिटात हे सगळे समर्थ घेऊन काँग्रेसमध्ये जातील रक्तात काँग्रेस आहे आमच्या रक्तात हिंदुत्व हो आहे बघू आहे आमचा जीव जरी गेला आम्हाला तिकीट नाही मिळालं तर आम्ही भारतीय जनता पार्टीच राहणार आहे अपक्ष टाम आहे निर्णय झालेला आहे त्यात बदल होणार नाही कुणाचाही दबाव आला तर कसलाही घडामोडी घडू दे असं कोण असं कोण नाही आहे की आम्हाला प्रेशर आणू शकणारा हाडाचे कार्यकर्ते बंडखोरी म्हणायची बंडखोरी म्हणताच येणार नाही आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आमच्या ताटातलं घास हिरावून घेतलेत आमचं यादीत नाव आलं यादीतलं नाव ना चेंज झालं आमदारच्या घरात घटना घडल्यामुळे त्यांनी घेऊन आमच्या यादीतनं नाव काढून त्यांना जे हवे ते लोक त्यांच्या तळवे चढणाऱ्या लोकांना त्यांनी तिकीट त्यांचा गट निर्माण करायचा कार्यकर्त्याचा बळी दिलेला आहे काय विचारायचं विरोधकांना विरो विचारा म्हणजे ते आम्ही त्यांना विरोध समजत नाही मान्य आमदार अजय कुमारच्या माध्यमातून आम्ही गेल्या दहा वर्षात कोट्यावधी रुपयाचा निधी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे त्या विकासाच्या जोरावर आम्ही निवडणूक ला सामोर चाललोय प्रभागातील नागरिकांना प्रभागाचे नागरिकाला आव्हान मी करण्यापेक्षा प्रभागातील नागरिकांनी माझं जेव्हा यादीत नाव आले लोकांनी जर आम्हाला फोन करून सगळी बोलून घेतले तुम्ही उभा राहा तुमच्यावर अन्याय झालेला आहे निवडणूक आम्ही हातात घेतल्या तुम्ही कसला विचार करू नका म्हणले त्यांच्या भरोशावर मी आम्हाला आव्हान करायची गरज नाही लोकांनीच आम्हाला आम्हाला सांगितलं की तुम्ही निवडणूक आभा ते आम्ही बघून घेऊ म्हणले